बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील विसर्जन मिरवणुका रेंगाळल्यात, अनेक रस्ते बंदच आहेत. मध्यवर्ती भागात वाहतूक कोंडी झाली आहे. पुण्यातील विसर्जन मिरवणुका रेंगाळल्या आहेत आणि त्यामुळे अनेक रस्ते बंदच आहेत. मध्यवर्ती भागामध्ये वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. पुण्यातील मध्यवर्ती भागात मोठी वाहतूक कोंडी झाली. अद्याप अनेक रस्ते बंद असल्याने पुण्यातील विविध भागात वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. अजूनही पुण्यामध्ये मिरवणुका या सुरू आहेत, त्यामुळे रस्ते अद्याप बंदच आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय मंगळवारपासून विसर्जन मिरवणुका या सुरू झालेल्या आहेत. आज सुद्धा सकाळपर्यंत विसर्जन मिरवणुका या आहेत, सुरू आहेत. रस्ते बंद आहेत, वाहतूक कोंडी झाली, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे, कारण का जवळपास 26-27 तास झालं या सगळ्या मिरवणुका ज्या आहेत त्या पुण्यामध्ये सुरू आहेत आणि पुण्यामध्ये मिरवणुका मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यात मुख्य रस्त्यांवर निघत असल्यामुळे अनेक अंतर्गत रस्ते जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि अजून मिरवणूक संपली नसल्यामुळे हे रस्ते अद्याप बंद पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती पुण्यातील मध्यवर्ती भागातील अंतर्गत रस्त्यांवर झालेली पाहायला मिळते आणि याचा फटका जो आहे तो सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणामध्ये कामावरती जाणाऱ्या नागरिकांना बसलेला पाहायला मिळतोय. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत ते आपल्या गाड्यांवरून कामाला जायला निघालेले होते, परंतु ते तासन तास एकाच ठिकाणी अडकून पडलेले पाहायला मिळाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळे पोलीस जे आहेत ते सध्या मिरवणुकीच्या बंदोबस्तामध्ये व्यस्त आहेत, त्यामुळे रस्ते खुले करणे किंवा आताही वाहतूक कोंडी सोडवणे यासाठी पुरेसा मनुष्यबळ नाहीये. त्यामुळे अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये मध्यवर्ती भागामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे मिरवणूक कधी संपते आणि कधी हे सगळे रस्ते खुले होत आहेत याची वाट सध्या पुणेकर पाहताना पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.